अमरावती शहरातील कामगार उपायुक्त कार्यालय येथे सहा महिन्यांपूर्वी मोहम्मद अब्दुल सय्यद हे कामगार उपायुक्त म्हणून रुजू झाले आहे. परंतु रुजू झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून ते रजेवर गेल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आलेला आहे.
आम्ही यांना वारंवार विचारतो का बा आपल्या मंडळ अध्यक्ष का नाही, तुम्ही कोरोना म्हणजे जर तुम्ही आंदोलन केले तर या ठिकाणी कुठलाच माणूस काम करायला तयार नाही.
सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्ष नसल्याने मागील सहा महिन्यांपासून सुरक्षा रक्षकाचे अनेक प्रश्न कार्यालयावर प्रलंबित आहेत. अधिकारी रुजू व्हावे यासाठी अनेक वेळा कामगार उपायुक्त कार्यालयात निवेदन देण्यात आले, परंतु सोमवारी ते रुजू होणार असल्याचे देखील सांगण्यात आले असताना ते सोमवारी मोहम्मद अब्दुल हे कार्यालयात रुजू न झाल्याने संतप्त प्रहार संघटनेच्या वतीने आक्रमक होत
हो, आज काम करायला तयार नाही आणि आज कोणा तरी अध्यक्षच नाही आहे. पूर्ण मंडळ पूर्ण माऱ्यावर एकाही ठिकाणच्या जेवढे काही सुरक्षा रक्षकांचे.
फेकून दे.
आज कार्यालयातील सहाय्यक कामगार उपायुक्तांच्या कार्यालयातील पाटी व खुर्ची फेकून निषेध करण्यात आला.
सरका लवकर. बाहेर सरका, बाहेर सरका, मी तुम्ही आता फेकून देईल. बाहेर सरका, सरका, तुम्ही बाजूला सरका, बाजूला सरका. व्हा बाजूले, व्हा बाजूले. येऊन बसत नाही याचा अधिकार काय? काय याचं ऑफिस? काय आता?
आता ये ना दोन घंट्या तिथं.
कधी येता याचं उत्तर दे. आणि बंद मारा ऑफिस. याच्या ऑफिसला कुलपा लावा,
बंद करून द्यायचं.
लावा याच्या ऑफिसला कुलपा, बंद करा ऑफिस याचा. काही अधिकाऱ्याची काही आहे का नाही? काही मान मर्यादा काही आहे का नाही? सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्ष नाही. तीन वर्षापासून अध्यक्ष कोणत्याही प्रकारचा हजर नाही. ह्या मंडळावर तात्काळ अध्यक्ष बसवण्यात यावे. कामगार मंत्री महोदय यांच्या निवासस्थान असून, त्यांच्या अंडरमध्ये असून सुरक्षा रक्षक मंडळ अध्यक्ष नाही अद्याप. मंत्री महोदयाने सुद्धा याच्यावर वारंवार कंप्लेंट करून अजूनपर्यंत ह्या गोष्टीवर कोणी दखलंदाजी घेतली नाही. वारंवार पत्रव्यवहार केलेले. ह्या गोष्टीवर तात्काळ अध्यक्ष बसवण्यात यावे एवढी आमची विनंती. नाही तर शुक्रवारी हे कोणत्याही प्रकारचं ऑफिस उघडं राहणार नाही. कामगार लोक हे ऑफिसला ताब्यात घेणार आहे, याची वरिष्ठ अधिकारी नोंद घ्यावी.